मस्त अशी आज तुम्हाला कढीची रेसिपी दाखवणार आहे, जास्त वेळ न घालवता. आणि ती पण कढी फुटू नये म्हणून काय करायचं आणि कढी मस्त अशी दाटसर होण्यासाठी काय करायचं, अशा दोन ट्रिक सांगणार आहे. त्यामुळं ही रेसिपी स्किप करू नका. आणि कढीसाठी लागणारा कढीपत्ता आणण्यासाठी बाहेर गेलते. चला तर मग बघूया रेसिपी पटकन. आता मस्त अशी कढी बनवते, म्हटलं झटपट अशी रेसिपी दाखवावी तुम्हाला. तर आज दिसत असेल एक 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेत, 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेत, मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरं टाकले आणि हा बारीक बारीक दिसतोय ना तर एक 2 चिमूट ओवा टाकलाय. आणि याच्यामध्ये आता टाकणार आहे मुठभर कोथिंबीर. हे आता आपल्याला मिक्सरला मस्त असं बारीक करून घ्यायचंय. तेल बघा मस्त असं कडकडीत गरम झालंय. आता कढी करत असताना ना त्याच्यामध्ये बारीक मोहरी असते ना, ती थोडी जास्त टाकायची, छान लागते. आणि अशी मोहरी टाकली की मस्त अशी लगेच तडतडायला पाहिजे, म्हणजे जो मोहरीचा फ्लेवर आहे ना तो कढीत एक नंबर उतरतो आपल्या. आणि त्याच्यानंतर मोहरी तडतडली, ह्याच्यात हे सगळं आपण वाटण केले ते वाटण टाकून घ्यायचं. आणि वाटण आपल्याला मस्त असं परतून घ्यायचंय. 1 मिनिट परतायचं हे वाटण, म्हणजे ह्याच्यातली जिरी आणि लसूण जो आहे त्याचा फ्लेवर एकदम मस्त असा तेलात उतरायला पाहिजे. 1 मिनिट झालेत, आता टाकूया चांगला मुठभर कढीपत्ता आणि मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हे बघा, आणि हे सुद्धा छान 1 मिनिटासाठी परतायचंय. वाटण आपलं मस्त परततंय तोपर्यंत त्याच मिक्सर जारमध्ये छोटी 1 वाटी दही घेतले. आता ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून याचं ताक बनवून घेणार आहे. 1 मिनिट झाले, ताक बनवून घेतले मी. आता तुम्हाला जर वाटत असेल ना तर तुमची कढी एकदम मस्त व्हावी तर ह्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ म्हणजेच डाळीचं पीठ टाकायचंय आणि ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये असं छान खमंग परतून घ्यायचंय. तर तुम्ही अशी कढी करता का बेसनचं पीठ किंवा म्हणजेच डाळीचं पीठ टाकून, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नसेल करत तर या 1 चमचा डाळीचं पीठ टाकून नक्की कढी ट्राय करा, खूप छान एकदम मस्त होते. आणि आत्ता टाकायचं आहे आपल्याला हे मस्त असं बनवलेलं ताक. आणि आत्ता मी करणार आहे 1 मिनिटासाठी गॅस बंद, कारण गॅस जर चालू ठेवला तर आपली कढी फुटेल, म्हणून आधी हे छान मिक्स करायचं. म्हणजे असं केलं ना तर कढी फुटत नाही बिलकुल. आणि आणखीन थोडंसं ताक बनवून घेणार आहे, कारण मला अर्ध पातेलं कढी बनवायची आहे. आता परत एकदा गॅस चालू केला आणि हे आणखीन एकदा एक भांडं कढी करून घेतली.
ताक करून घेतलं, सॉरी. आणि हे ताक मस्त असं ओतायचं आपल्याला. बघू शकता केवढी दाट एकदम मस्त अशी कढी झाली आपली. ही कढी आपल्याला वाफ निघेपर्यंत अशीच हलवत राहायचंय. एकदा वाफ निघाली की बंद करायची आणि गॅस बंद केल्यावर सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं अशी चमच्याने हलवायची, नाहीतर कढी फुटते. तर ज्यांची कोणाची कढी फुटत असेल ना केल्यानंतर, तर त्यांनी ही ट्रिक नक्की लक्षात ठेवा. अशी गरम झाली आहे कढी आपली आणि आता टाकूया चवीनुसार मीठ. तर तुम्हाला मीठ कितपत आवडतं त्याच्यानुसार टाका. मी माझ्या घरी जितकं मीठ लागतं त्यानुसार टाकले. आणि आता ह्याला छान वाफ येईपर्यंत 1-2 मिनटं ढवळून घेते. मस्त असं वाफ निघायला लागली. आता गॅस करते बंद आणि 3 मिनिटापर्यंत चांगली कढी थंड होईपर्यंत अशीच हलवत राहणार आहे मी. ऊन येत होतं वरून, म्हणून तुम्हाला कढीचा रंग म्हटला आता जवळूनच दाखवावा. कसली जबरदस्त कढी दिसतीये बघू शकता तुम्ही. एकदम चटकदार पिवळा असा रंग आलाय आणि मोहरी किती छान दिसतेय त्याच्यावरती बघा. आणि केवढी घट्ट झाली आहे कढी. या पद्धतीनं रेसिपी नक्की ट्राय करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. कशी वाटली ही गावरान कढीची रेसिपी? मस्त, खूप भन्नाट लागते उन्हाळ्याच्या दिवसात तर कढी पिण्यासाठी किंवा कढी चपाती कुस्करून खाण्यासाठी, नसेल तर कढी भात खाण्यासाठी खूप भन्नाट लागतो एकदम. एवढी कढी बनवेपर्यंत नुसती जीवाची लाहीलाही झालेली आहे. इतकं गरम होते डेंजर. तुमच्याकडं पण असाच उकाडा आहे का बरं? मला वाटतं यावर्षी सगळीकडे भयंकर ऊन आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा बरं का. मस्त अशी दाखवले. घाम घाम झालाय नुसता. कधी ह्या कट्ट्यापासून बाजूला होता असं होतंय आणि मला वाटतं सगळ्यालाच होत असेल असं. आणि कडे हलवते बरं का एका हाताने. हे बघा, पसारा काहीच आवरून झाला नाही माझा. आणखीन स्वयंपाक झाला म्हणजे झालाय म्हणू शकत नाही, कढी झाली आता. गवारीची शेंग बनवली आहे, चपाती बनवली आहे. पण जो किचन वाटा आवरायचं जे आपलं सगळ्यात मोठा टास्क असतो स्वयंपाकानंतरचा, तो काय आणखीन पूर्ण झाला नाही. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye.